navneetrana यांच्या नामांकन रॅलीच्या पोस्टरवर राष्ट्रवादीचे नेते संजय खोडके यांचा फोटो आहे. यावर संजय खोडके यांनी आक्षेप घेतला आहे. आपल्याला न विचारता आपला फोटो कसा टाकला असं पत्र त्यांनी navneetrana यांना पाठवलंय. या संदर्भात संजय खोडके यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी बोलण्याचं टाळलं. कोणालाच यावर प्रतिक्रिया दिली नाही असं त्यांनी सांगितलं आहे.
भाजपाचे उमेदवार navneet_rana यांच्या नामांकन अर्ज रॅलींच्या ज्या बॅनर्स आहेत त्या बॅनर्सवर संजय खोडकेंचं यांचं फोटो लावण्यात आल्याने संजय खोड खोडके यांनी ऑब्जेक्शन घेतलं आहे आणि हीच माहिती, हीच प्रतिक्रिया घेण्याकरिता आपण दाखल झालेलो आहे amravati रेल्वे स्टेशन चौकासमोरील असलेले सुलभा संजय खोडके यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये. संजय खोडकेसह त्यांचे पदाधिकारी आणि सहकारी आतमध्ये बसले. त्यांना आपण विचारणा केली असता त्यांनी यावर प्रतिक्रिया देण्यास टाळलं आहे. आता नेमकं याच बॅनरवर फोटो संजय खोडकेचं काढण्यात येणार का की पुन्हा याच बॅनरवर राजकीय चर्चेला उधाण येणार हे सुद्धा पाहणे आता गरजेचे ठरणार आहेत. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पात्रा, city news, amravati.